पवारांनी डोळे वटारताच ठाकरे नरमले, मुख्यमंत्रीपदाचा हट्ट दिला सोडून. मालवण शिवराय पुतळा प्रकरणी अखेर जयदीप आपटेला अटक, आपटेला कल्याणमधील घरातून अटक. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प गुंडाळणार, महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा प्रस्ताव. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून होता शेतकऱ्यांचा विरोध. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी कायम. वाहतूक कोंडीत अडकलेल्या चाकरमान्यांचा महामार्गावरच बाल्या नृत्य. गणेशोत्सव काळात पुणे शहरात अवजड वाहनांना बंदी. सप्टेंबर पाच ते अठरा दरम्यान शहरातील वाहतुकीत बदल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांचा निर्णय. एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे, वाहतूक सुरळीत. एसटी कामगारांच्या पगारात घसघशीत वाढ. मुख्यमंत्र्यांसमवेतच्या बैठकीनंतर संप मागे.